करतोय तू?
शूटिंग नको.
झालं ते आता करतोय ना, पालिका करतोय. काय झालंय ते अतिक्रमणचे होर्डिंग काढत होते ना, तो करता करता ते मागचा भाग त्याला लागला. एवढं काय नाही ना.
जय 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 भीम, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, आंबेडकरांचा.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज कल्याणमध्ये जी सकाळपासून जी बातमी पसरते का मिलिंद नगरमध्ये जी प्रवेशद्वार आहे ते महानगरपालिकेने पाडलेलं आहे, तर ते त्याची मुख्य घटना अशी आहे की महानगरपालिकेच्या बाजूचं होर्डिंग काढत असताना चुकून जे सी बीचा धक्का त्या होर्ड प्रवेशद्वाराला लागला आणि ते वाकलं आहे. पण महानगरपालिकेकडनं ते प्रवेशद्वार आता व्यवस्थित बा बांधून दिलं जात आहे. सावंत साहेबांनी तशी ग्वाही दिलेली आहे ना, आता त्यांचं ताबडतोब काम सुरू होतं आहे. आणि समाज बांधवांना एक आवाहन करतोय, कुणी वाईट कोणती बातमी आणि मेसेज पसरवू नये. आपलं कमान आज संध्याकाळपर्यंत पूर्ण होईलच. जय भीम.
सांग ना तुला. आता इथे जी होल्डिंग हे कमान जी आहे वाकलेली आहे. आपण इथे बाजूला एक अनधिकृत होल्डिंग होतं, त्या होल्डिंगवर आपण कारवाई करत होतो. होल्डिंगवर कारवाई करताना जे सी बीचा धक्का लागला आहे, त्याच्यामुळे ही कमान वाकली आहे, त्याच्यामुळे लोकांनी ते निदर्शनं केलेत. त्यानुसार आता कॉन्ट्रॅक्टरला सांगितलेलं आहे, ही जी कमान आता वाकलेली आहे हिला आपण व्यवस्थित करून त्यांना परत देतो आहे. त्यांना आश्वासन दिलं आहे लगेच काम चालू होऊन जाईल आणि कमान होती तशी आपण करून देतो. धन्यवाद.